सर्व सोयाबीन उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आजचे सोयाबीन बाजारभाव जाहीर झालेले असून कोणत्या बाजार, बाजार समितीमध्ये सोयाबीन या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे सोयाबीन बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक ला ला करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ बाराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहेत ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे लासलगाव विंचूर आवक हो एकशे सात क्विंटलची कमीत कमी दर तीन हजार रुपये जास्तीत जास्त दर, जास्ति जास्ति दर चार हजार तीनशे सहासष्ट रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये पुढची बाजार समिती आहे राहता आवक आठ क्विंटलची कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे पिंपळगाव ब पालखेड आवक झाली आहे बावीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार चारशे बारा रुपये जास्तीत जास्त दर चार हजार चारशे तीस रुपये तर सर्वसाधारण कमित दर चार हजार चारशे पंचवीस रुपये पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड आवक झाली आहे तेहतीस क्विंटलची कमीत कमी दर चार हजार तीनशे अठरा रुपये जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे शेहेचाळीस रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकतीस रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाईव सोयाबीन बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक ला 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 करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान